माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व करा पनवेल उरण महाविकास आघाडीच्या वतीने दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी पनवेल महानगरपालिका हद्दीतील विविध नागरी समस्यांच्या अनुषंगाने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील महाविकास आघाडी अध्यक्ष बबनदादा पाटील हेमराज म्हात्रे विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे सतीश पाटील भावना घाणेकर आरसी घरत गणेश कडू जेम म्हात्रे आदी महाविकास आघाडीचे घटक पक्ष व सदस्य मोठ्या संख्येने महाविकास आघाडीच्या कोर कमिटीमध्ये परवा ठरल्यानुसार आजची पत्रकार परिषद आहे या कोर कमिटीमध्ये जे निर्णय झाले त्याच्यामध्ये लैनाचं जे आंदोलन चालू आहे नैनाच्या क्षेत्रात चार हजार कोटी रुपयांची कामं त्या ठिकाणी सिडकोनं रस्त्याची आणि गटराची काढलेली आहेत याचा अर्थ ते दडपशाहीनं प्रकल्प पुढे न्यायला मागतायत त्या जनतेचा असणारा विरोध तीव्र करणं आणि जनतेच्या हिताचं रक्षण करण्याच्या दृष्टीनं नैना आंदोलनामधल्या सगळ्या घटकांना बरोबर घेऊन हे आंदोलन पुनरुपी प्रज्वलित करणं त्यासोबत सिडकोच्या विरोधातल्या ज्या समस्या आहेत विशेषतः गावठाणा शेजारी बांधलेली गरजेपुटीची बांधकामं प्रकल्पग्रस्तांच्या विविध बांधकामावर सिडको आणि महापालिका जे वरवंटा चालवायला मागतोय बाबतीत जनतेच्या भावना जाणून त्या आंदोलन तीव्र करणं त्या सोपतीनं नव्हेंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देण्याच्या दृष्टीनं जे काम समितीच्या माध्यमातून होत होतं तिथं थोडीशी वेगळ्या पद्धतीनं कामकाज होतंय जे एम साहेब भूषण पाटील आणि अन्य जे चार पाच मंडळे आहेत त्या मंडळींना दिल्लीला बोलावून रात्री एक वाजता उद्याची बैठक कॅन्सल झाली म्हणून सांगितलं जातंय आणि दुसऱ्या दिवसाच्या वर्तमानपत्रात भाजपची पिळावळ आणि मुरलीधर मोहोळ यांचा निवेदन स्वीकारतानाचा फोटो येतोय याचा ये अर्थ त्या समितीच्या दाजिन्या नसणाऱ्या सदस्यांना बाजूला करत केवळ भाजपचं काम चा चा त्या ठिकाणी पुढे रेटण्याचा अजेंडा चालवला जातोय तर त्या बाबतीत देखील जनतेच्या भावना जाणून घेऊन महाविकास आघाडी आणि सामाजिक संघटनांच्या माध्यमातून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिपा पाटलांचं नाव दिलं जावं म्हणून आंदोलनाला गती देण्याचा निर्णय घ्यायचा आमचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी ही परिषद जी आम्ही घेतोय एल्गार परिषद त्याच्यामध्ये साधारण साऱ्या घटकांना आपले मुद्दे आपला विचार मांडण्याची संधी दिली जाईल आणि त्या याच्यातून एक कॉमन अजेंडा तयार करून त्याच्यावर हे आंदोलन संघटित करण्याचा आमचा प्रयत्न आहे पनवेल महानगरपालिकेचा जो प्रॉपर्टी टॅक्सचा विषय प्रलंबित आहे पाचशे स्क्वेअर फुटापर्यंतच्या घरांना करमाफी देण्याची जी मागणी प्रलंबित आहे पनवेल महापालिकेनं लावलेली शास्ती आणि केलेल्या जप्त्या या बाबतीत जनतेला दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून त्या परिषदेमध्ये चर्चा करून निर्णय घेणं अपेक्षित आहे त्याचसोबत पनवेल शहरासहित कामोठा असेल खारघर असेल कळंबुली असेल तळोजा असेल नवीन पनवेल असेल वडगर कर्गाडे असेल या साऱ्या नवीन भागाला आणि ग्रामीण भाग जो महापालिकेत आहे या साऱ्यांना तीन तीन दिवसानं पाणी पुरवण्याचं काम महापालिका आणि सिडको करते आहे त्या पाण्याच्या प्रश्नाला देखील कुठंतरी व्यवस्थितरित्या मार्ग करून देण्याच्या दृष्टीनं या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही काम करायला मागतोय जिल्ह्याचे जिल्हाधिकारी विभागीय आयुक्त नगरविकास विभागाचे सचिव प्रधान सचिव आणि राज्याच्या मुख्य सचिवांना आम्ही निवेदन देऊन या विषयांना मार्गक्रमण करून द्या म्हणून विनंती करणार आहोत आम्ही निवेदन देताना एकनाथ शिंदेसाहेब आणि उदय सामंतांनाही देणार आहोत पण आत्तापर्यंतचा आमचा जो अनुभव आहे तो अशा पद्धतीच्या जनआंदोलनाला किंवा जनतेच्या मागण्यांसाठी या मंडळींकडं वेळ नसतो असलाच तरी ते येऊ नयेत म्हणून या ठिकाणचे दोनही आमदार प्रयत्न करत असतात ठरलेल्या बैठका रद्द करून घेत असतात असा अनुभव आत्तापर्यंत आलेला आहे पण राज्याच्या घटनात्मक प्रमुख म्हणून त्यांना आम्ही आमचं निवेदन देऊन या समस्यांच्या बाबतीत कार्यवाही करण्याची विनंती करणार आहोत आणि या साऱ्याच्या याला मागण्यांना गती देण्याच्या दृष्टिकोनातून एक मोठं आंदोलन पनवेलमध्ये संघटित करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत ज्याचं साधारण निश्चित त्या परिषदेमध्ये आम्ही करायला मागतोय आणि त्या पद्धतीनं ते राबवलं जाईल पण हे आंदोलन निश्चितपणानं निर्णायक असं असेल असा, असे असा प्रयत्न आम्हा अपेक्षा मागण्या जरी शिडकोशी संबंधित असल्या नैनाशी संबंधित असल्या पनवेल महानगरपालिकेशी संबंधित असल्या तरी हा मोर्चा पनवेल महानगरपालिकेजवळच आम्ही काढणार आहोत एकत्रच मोर्चा काढू जिल्हाधिकाऱ्यांना विभागीय आयुक्तांना नगरविकास विभागाच्या सचिवांना आम्ही विनंती करू की आपले प्रतिनिधी त्या ठिकाणी आमच्या मोर्चाची दखल घेऊन निवेदन घ्यायला आणि त्याच्यावर कारवाई करायला आपण पाठवा अन्यथा आम्हाला हे आंदोलन आणखी तीव्र करावं लागेल अशा पद्धतीच्या भावना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत